नमस्कार, आज आपण बनवणार आहे पोह्यांपासून खुसखुशीत होणारी चकली. पाहू शकता तुम्ही इथे चकल्या किती आपल्या छान झालेल्या आहेत. इथे मी त्यासाठी एक वाटी पोहे, अर्धी वाटी भाजकी डाळ घेतलेले आहे. ते आपण दोन्ही थोडे भाजून घ्यायचे आहे. अगदी 1 ते 2 मिनिटं पोहे आणि डाळ भाजून घ्यायची आहे. थोडी गरम झाली ते आपण काढून थंड करण्यासाठी ठेवायची. थंड झाल्यानंतर ती आपण डाळ आणि पोहे मिक्सरला वाटून घ्यायचे. अशा पद्धतीने बारीक पीठ करून घ्यायचे त्याचे. पूर्ण डाळ आणि पोहे मी वाटून घेतलेलं आहे आणि चाळणीने चाळून घ्यायचे आहे हे पीठ, म्हणजे त्यामध्ये कणी राहत नाही आणि शेवग्यामध्ये चकली करताना ती कणी अडकत नाही. इथे मी 1.5 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये 2 चमचे पांढरे तीळ घातलेले आहेत, 1 चमचा जिरा पूड, 2 चमचे मिरची पावडर, 2 चमचे धनापूड, 1 चमचा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता हे सगळं आपण मिक्स करून घ्यायचे आहे. इथे मी 3 चमचे तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल चांगलं गरम करून घ्यायचे आणि पिठामध्ये टाकायचे आणि ते पिठाला लावून घ्यायचे आहे तेल. सुरुवातीला चमच्याने लावून घ्यायचे आहे. थंड झाल्यानंतर आपण हाताने लावून घ्यायचे आहे, म्हणजे त्यामध्ये गाठी राहत नाहीत पिठामध्ये. म्हणजे पूर्ण मोकळं पीठ करून घ्यायचे आहे. इथे मी गरम करून घेतलेलं आहे पाणी. पीठ मळताना पाणी गरम करून घ्यायचे आहे, म्हणजे पीठ चांगले लगेच भिजले जाते. लागेल तसे पाणी आपण टाकून घ्यायचे आहे आणि हे पीठ आपण थोडं थोडं करून मळून घ्यायचे आहे. एकदम थंड पाणी वापरायचं नाही, गरम पाणी वापरायचं, कारण आपण चकली लगेच करायला घेणार आहोत, त्यामुळे गरम पाण्यानेच पीठ मळायचे आहे. इथे मी छोटा गोळा घेतलेला आहे. आता तो शेवग्यामध्ये आपण भरून लगेच चकली करायला घेऊया. गरम पाण्याने मळल्यामुळे चकल्या लगेच आपल्या वळणदार येतात आणि आपण लगेच बनवू शकतो. अशा पद्धतीने मी या चकल्या लगेच बनवून घेते आणि तुम्हाला तळूनही दाखवते.
इथे मी टिश्यू पेपरचा वापर केलेला आहे. तुम्ही पेपरवरही करू शकता चकल्या. तेल चांगलं गरम झालं की या चकल्या आपण तेलामध्ये सोडायच्या. चकल्या 1 ते 2 वेळा अशा पलटून घ्यायच्या. मीडियम गॅसवर भाजून घ्यायच्या आहेत चकल्या. अशा पद्धतीने या चकल्या भाजायच्या आहेत. खायला सुद्धा या चकल्या खूप छान लागतात आणि खुसखुशीतही होतात. इथे मी बाकीच्या राहिलेल्या सुद्धा या चकल्या करून घेत आहे. अगदी चकल्या तुटतही नाहीत मधून अधून आणि छान करायला येतात. चकल्या एकदम खुसखुशीत झालेल्या आहेत. तुम्हाला आवडल्या असतील तर नक्की ट्राय करा. Thank you.